Welcome to our channel. आज मी इथे तुम्हाला पाकातले रव्याचे लाडू बनवून दाखवणार आहे, पण हे मी नाही, माझ्या आईने बनवलेले आहेत. कारण माझ्या आईच्या हातचे लाडू माझ्या मुलांना खूप आवडतात, जे की पाकातले केलेले छान तोंडात ठेवताच विरघळणारे असे छान लाडू आई बनवते. त्यामुळे आई 2 दिवस माझ्याकडे राहायला आली होती, तर आईला म्हणलं तू मला छान असे रव्याचे लाडूच बनवून दे. तर आईने इथे साजूक तूप टाकून घेतले आहे कढईत आणि त्यामध्ये 1 ग्लासाचे प्रमाण घेऊन रवा भाजायला घेतलेला आहे. रवा छान बारीकच घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर थोडा मिक्सरला फिरवून घ्या आणि छान साजूक तुपात भाजून घ्या. रवा आपण लो टू मीडियम फ्लेमवरच भाजणार आहोत. जास्त रंग बदलू द्यायचा नाही आहे, पण छान वास घरभर पसरेल असा तो भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे आईने 1 ग्लास साखर आणि त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी असं प्रमाण ठेवून पाक करायला ठेवलेला आहे. तर छान इथे अजून थोडं पाणी टाकून घेणार आहे आणि यामध्येच वेलची पावडर टाकून घेणार आहे. तर वेलची पावडर टाकल्यावर लाडूला छान अशी चव येते. कुठल्याही गोड पदार्थामध्ये वेलची तर पाहिजेच ना, हो की नाही? तुमच्याकडे तुमच्या आईच्या हातचे असे कोणते पदार्थ तुमच्या मुलांना आवडतात हे मला नक्की कमेंट करून सांगा. कारण मुलांना त्यांच्या आजीच्या हातची कोणती ना कोणती तरी रेसिपी खूप मनापासून आवडत असते. तर माझ्या मुलांना हे पाकातले रव्याचे लाडू माझ्या आईच्या हातचे खूप आवडतात. हे बघा, आई इथे छान परत दुसऱ्या गॅसवर रवा भाजून घेते आहे आणि या पाकातच आम्ही काजू आणि बदामाचे कापही टाकून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित हा पाक छान हलवून घेतलेला आहे. पाकाला छान व्यवस्थित साखर विरघळेपर्यंत आधी हलवून घ्यायचं आहे, व्यवस्थित आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. छान साखर विरघळायला लागली की मग पाकाला छान उकळी यायला लागते. तर इथे पाक होतोच आहे आणि आई इकडे रवा छान भाजून घेत आहे आणि आई लाडू करत होती आणि मी हे सर्व व्हिडिओ शूट करत होते. तर बघा इथे छान पद्धतीने आई रवा भाजून घेत आहे आणि इथे तेवढ्या वेळामध्ये पाकाला छान उकळी पण आलेली आहे. तर छान उकळी येऊ द्यायची आहे, 2-3 खळखळ उकळ्या येऊ द्यायच्या आहेत पाकाला आणि पाक एकदम फार एकतारी पण करायचा नाही आहे, त्यामुळे लाडू कडकही होऊ शकतात. तर इथे आईने सांगितलं की फक्त बोटांना, 2 बोटांना चिकट लागेल इथपर्यंतच आपल्याला असा पाक करून घ्यायचा आहे. तर हे मी इथे चेक करते, पण अजून झालेला नाही आहे, तर अजून 1-2 उकळी येऊ देते मी पाकाला आणि मग इथे पाक आपला रेडी होऊन जाईल. तर अशी छान उकळी येऊ द्यायची आहे आणि मस्त असा चिकटसर पाक करायचा आहे, एकतारी करायचा नाही आपल्याला, म्हणजे खूप पातळही नाही आणि खूप एकतारी नाही, असा मधला जो फॉर्म आहे पाकाचा तशा पद्धतीने पाक करायचा आहे. तर इथे छान रवा भाजून झालेला आहे आणि आपला पाक आता चिकटसर तयार झालेला आहे. तर इथे पाक व्यवस्थित त्या रव्यामध्ये ओतून घेणार आहे. पूर्ण पाक एकाच वेळेस टाकायचा नाही आहे, आधी थोडा पाक टाकून घ्यायचा आहे आणि ते व्यवस्थित रव्यामध्ये हलवून घ्यायचं आहे. आणि पुन्हा तुम्हाला थोड्या वेळाने रवा काय होतो पाकात शोषला जातो, तर मग पुन्हा थोड्या वेळाने अजून पाकाची गरज असेल तर टाकून घ्यायचा आहे. तर आधी हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळाने रवा आळून आला, जर गरज वाटली तर अजून थोडा पाक घालून घ्यायचा. इथे टाकून घेतलेला आहे बघा आईने इथे पाक थोडासा अजून. तर आई म्हणते पाक थोडासा जास्तीचाच करून ठेवायचा, कारण की मिश्रण जर कोरडं झालं तर पाक त्यामध्ये टाकून पुन्हा व्यवस्थित लाडू आपल्याला सेट करून घेता येतात, वळून घेता येतात. तर इथे पाक व्यवस्थित टाकला आहे आणि अशा प्रकारे पूर्ण मिश्रण थंड झाल्यावर अशा प्रकारे कन्सिस्टन्सी होते लाडू वळण्यासारखी. तर तशी कन्सिस्टन्सी झाली आहे आणि आई इथे छान बघा एका हाताने मस्त लाडू वळून घेत आहे. तर तिच्या हातचे लाडू खूप आवडतात, माझ्या मुलांना आवडतात, माझ्या भावाला आवडतात. तर आई पाकातले रव्याचे लाडू खूप छान बनवते. तुमची आई कोणता पदार्थ तुमच्यासाठी छान बनवते किंवा तुम्हाला तुमच्या आईच्या हातचा आवडतो ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आईने केलेले कुठलेही पदार्थ असो मुलांना नातवांना आवडतातच, हो की नाही? तर इथे बघा आईने छान हे लाडू वळून घेतलेले आहेत. असे एका ग्लासामध्ये इतके लाडू तयार झालेले आहेत. तर नक्की ट्राय करून बघा माझ्या आईची रेसिपी, तोंडात विरघळणारे रव्याचे लाडू पाकातले छान असे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.